बाजारसारखी आणि ती पण फूड कलर न वापरता टेस्टी अशी pavbhaji कशी बनवायची ती आज आपण बघूया. ही माझी pavbhaji बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा. पावभाजीसाठी ज्या आपण भाज्या वापरणार आहोत त्याच्यामध्ये आहे मटार, फ्लॉवर, बीट, सिमला मिरची आणि हे वांग. गुजरातमध्ये जी pavbhaji मिळते ना त्याला सर्रास हे वांग वापरलं जातं, त्यामुळे तिकडची pavbhaji अप्रतिम असते आणि ग्रेव्हीला जो दाटसरपणा हवा असतो तो या वांगामुळे होतो. कधीही बटाटा निवडताना नखाने असा कोचून बघायचा, आतून जर पांढरा शुभ्र बटाटा असेल तर तो चवीला गोड असू शकतो, त्यामुळे पूर्ण पिवळसरही नाही, फिक्कट पिवळसर रंगाचे बटाटे घ्यायचे. इकडे दोन कांदे आणि तीन टोमॅटो घेतले आहेत. आले लसूण पेस्ट, बटर, कसुरी मेथी, pavbhaji मसाला, एव्हरेस्टची लाल मिरची पावडर, मीठ घेतलंय. एक किलोची pavbhaji करतोय. सर्व मसाल्यांचं भाज्यांचं वजनी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे. कुकरमध्ये दोन चमचे तेल घालून त्याच्यामध्ये जिरं फोडणीला घालायचं. यात भाज्या म्हणजे वाटाणा, बटाटा, फ्लॉवर, वांग घालून घ्यायचं. घेतलेल्या सिमला मिरचीपैकी थोडीशी सिमला मिरची बाजूला काढून बाकीची सिमला मिरची यात घालायची. बटर पण जेवढा घेतलाय त्याच्यापैकी एक चमचा बटर इकडे घालायचा. तसंच घेतलेल्या लाल मिरची पावडरपैकी एक चमचा लाल मिरची पावडर याच्यात घालायची. मीठ घालायचं. चांगलं मिनिटभर या तेलाबरोबर आणि बटरबरोबर या भाज्या परतून घ्यायच्या. नंतर पाणी घालायचं आणि चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. शिट्ट्या होईपर्यंत टोमॅटो आणि बीटची मिक्सरला पेस्ट करून घ्यायची, त्यामुळे भाजीला खूप छान कलर येतो. भाज्या बघा छान शिजल्यात. आता या मॅशरने मॅश करून घ्यायच्या. बघा मस्त अशा मॅश केल्या आहेत मी भाज्या. आता पावभाजीची भाजी तयार करण्यासाठी मी कढईमध्ये तीन चमचे तेल घातलंय. यामध्ये कांदा आणि सिमला मिरची फ्राय करून घेते. या सिमला मिरचीचा जो क्रंचीपणा असतो ना तो भाजीमध्ये उतरल्यामुळे भाजी खूप छान लागते. ही स्टेप नक्की फॉलो करा. यात आता एक चमचा बटर घालायचा. अजून एक वेळा बटर वापरणं आपला बाकी आहे. यात बाकीचे मसाले म्हणजे लाल मिरची पावडर, pavbhaji मसाला, आला लसूण पेस्ट, मीठ घालून चांगलं परतून घ्यायचं. आता टोमॅटो आणि बीटची जी पेस्ट करून घेतली होती ती आता घालून तेल सुटेपर्यंत याला चांगलं परतायचं. त्यासाठी यावर झाकण ठेवा आणि मध्ये मध्ये याला परतून घ्या. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलंय याला. मॅश केलेली भाजी यामध्ये घालून घ्यायची. दोन कप पाणी यामध्ये घालायचं. ही भाजी थंड झाल्यानंतर अजून दाटसर होते, त्या अंदाजानेच पाणी घालायचं. भाजीची टेस्ट अजून वाढवण्यासाठी आपण भाजीवर वरून फोडणी घालणार आहोत. त्यासाठी उरलेले सर्व बटर या पॅनमध्ये घालायचे. बटर घातल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा. यात कोथिंबीर आणि कसुरी मेथी घालून हा तडका गरम भाजीवर ओतायचा. मस्त अशी तरीदार भाजी आपली तयार आहे.
आता पाव गरम करण्यासाठी चमचाभर बटर घालून त्यामध्ये कोथिंबीर, pavbhaji मसाला घालून परतायचा आणि हे पाव चांगले शेकून घ्यायचे. जास्त पाव एकाच वेळी आपल्याला गरम करायचे असतील तर पॅनमध्ये जेवढे पाव मावतील तेवढे पाव मसाल्यामध्ये घालून असे वर खाली करायचे, म्हणजे एकाच वेळी खूप पाव गरम होते. आहे की नाही एकदम सोपी पद्धत? तर या पावभाजीचं वजनी प्रमाण बघा, एक किलो शंभर ग्रॅम एवढं झालं आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीची पण मस्त अशी pavbhaji तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.